अरे पुढे चाललंय पोरा काय विचारायची गरज काय राहिलं विचार काय विचारायचं संबंध आहे माझा एवढा जेवते उठून चाललंय तू काय करू मग काय करू इथं थांबवून काय करू म्हणजे अरे एवढा डोक्यात राग कशाचा घालून घेतलाय कशाच मला सांगा काय ठेवलंय माय सुरी केली तर सुरी मोडली माझी काय राहिले माझी इथं अरे मोडली तर मोडू दे बाबा आपण दुसरी बघू हा सुरी की बागा बघित होत असते दहा जागेवर जरी गेला ना तोच प्रश्न विचार याच्याकडे हाय काय घर आता घरी काय वीस वर्षापूर्वी आणलेलं घर सोडून काय राहिलं माझ्याकडे अरे बाबा तर तेवढं बी नाही आपल्याकडे आहे घर आता झालं बहिणीच्या लग्नात खर्च त्याला काय कोट्या दिशे ती बघा ना कधी तरी आपण होते दिवस बदलते काय पैसा काय एकाच जागेवर होत व्हायचं पैशाच्या गोष्टी तुम्ही शिकवता मला पैशाच्या काय ठेवलं तुम्ही त्या पुरी पाय दोन वर एक एकली त्यांना पुढच्या सांगू शकत होते आमची परिस्थितीने आमच्या पद्धतीने आमची लग्न लावून देऊ हा स्वतः स्वतः पा, पाच एकर काय यासाठी एकली दारू आणि आता परमाले तुम्ही ज्या वयात कमी ते ज्या वयात व्यवस्थित राहतात तुम्ही तिथं खाऊन बसले काय ठेवलं तुम्ही आ... मला करायचं तर मला पडू दे करतो मी अरे बाबा बाहेर पडून काय ना घरात असून काय घरात आम्ही काय खाणार आहे का तुला आणि आम्ही चुका तरुण पाण्यात म्हणजे तुम्ही करायचं का आता इथं काय इथं काय इथं काय इथं काय म्हणजे आई बाप नाही का तुझं काय करू आई बापाला धरून मी पायपल धरून काय करू इथं काय करायचं दगड खाऊ का इथं अरे बाबा काय केलं माझे वय बघितले तुम्ही अठ्ठावीस तीस उजे उजाडली काय काय झालं माझं दिसत दिसायला असून जमत नाही विचारते तुझ्या गरीबांनी पैसा एवढंच दोनच गोष्टी गरीबन श्री म्हणत अरे बाबा गरीबांची बी लग्न होत्यात आपण बघू आपल्यापेक्षा बी गरीब आहेत लोक मारण्याची त्यांची कोणती तरी पोरगी असेल देते आपल्याला तू पोरीसाठी घर सोडून चालू प्रश्न काय विचारते काय करतो पोरगा काय विचारणार काय सांगणार तुम्ही काय करू मी इथं कर ना गावात काम धंदा कर काय असं सांगू आशा। दुसऱ्याच्या रानाने काम करतो स्वतःचं तर रान राहिलं नाही राहिलं नाही म्हणजे तुझ्या बहिणीच्या लागण्यासाठी जिकलय ना तिचं चांगलं होईन एवढंच बघितलं ना आपण दुसरं काय वाईट केलंय का तू त्याच्या मागं मी हाय पोरगा हाय बघितलं तुम्ही मागं कोणाला ठेवलंय का नसतं तिला तिच्या पाय दोन एकर घेऊन दाखवा माझ्यासाठी घेतली का तुम्ही खोत ती इकून टाकलं अरे करण बाबा म्हातारपणात तेवढं बी करतो तो थांब तर इथं नाही माझी आईपत पण आईपत येईन कधी ना कधी रुपाल रप्पा जोडू आपण हे तुम्ही नाका सांगू माझ्यापासून इसल इमोशनल पडूच नका एवढं शिक्षण झालं पण माझ्या हातात काही नाही राहिलं एक मी मी हाय करायसारखा बाहेर पडल्याशिवाय माझ्याने होणार नाही इथं धरून बसून तुम्हाला काय करू मी आणि बाहेर पडून काय करणार आहे तू मी काय माझ्या जमल ती शिकलोय मी देवान मला दिलाय तेवढं आला आम्ही बघायचं आलो नशीब असलं माझं तर येईन चांगला तुमच्यापर्यंत नाही तर मग करीन कोणासाठी हाताखाली धुंड मांड किंवा एखाद्या हॉटेलमध्ये कामाला राहीन काय करीन दुसरं मांडे कसा करीन ना दुसरं काय करणार इथं अरे पण काहीतरी चांगलं तरी ह्याच्यासाठी वाढव आहे का तुला हे बघा ना ना तुम्ही मा नादी लागू नका तुम्ही इथं राहा तुम्हाला पोटाला हाय तेवढं करा आणि त्या पुरीच्या पायी जेवढं करता येईल तेवढं करा मी इथून जातो आपला राम रामरामात अर अरे ऐकून घे अर थांबय काय कराव पोरांच झाली <laughs> बाबा तू बापाकडनं चूक केलं तुझ्या बहिणीसाठी सगळं पलाच म्हातार परत बापाला सोडून जाते तुय <laughs> आमच्या भी चूक आहे आम्ही कशी केली तरुण परत बिरू रुपयेत बसलो हीच फळं मिळायची आम्हाला दुसरं काय व्हायचं <laughs> बापाला ना विसरू रे फक्त बातर पर तुम्ही काहीतरी चुका केल्या असतील <laughs> आम्ही मोठ्या मनाने घातल्या पात्राड असं तुमची साथ नाही सोडली बापाला सोडून चाललंय